मी भुसावळकरातल्या सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की आपल्या भुसावळमध्ये जेवढ्या बँका आहेत, काही बँकेच्या बाहेर ATM आहे, काही ठराविक अंतरावर आहे. तर काही दिवसापूर्वी म्हणजे चौथ्या महिन्यात एक घटना घडली, एक सहाव्या महिन्यात घडली आणि आता 4 दिवसापूर्वी घडलेली आहे. आपण ATM मध्ये जाताना काय करतो की आपल्या मागे कोणीतरी असतं आणि त्याच्यासमोर आपला OTP टाकतो, नाही तर आपल्याला ट्रान्झॅक्शन जमत नसतं आणि मग आपण त्याची मदत घेतो. तर काही लोक काय करतात की अशा पद्धतीने वॉच करतात आणि ते आपले ATM बघतात आणि सेम त्याच बँकेचं ATM ते आपल्या हातात न कळत चुकत देतात, म्हणजे फसवून देतात. आणि नंतर त्याच्यानंतर काय करतात, आपण त्यांच्यासमोर OTP टाकलेला असतो, तो OTP त्यांच्या लक्षात असतो आणि नंतर तेच ATM घेऊन ते दुसरीकडून तो OTP टाकून ते आपले पैसे काढत असतात. तरी भुसावळातल्या सर्व नागरिकांना माझ्या सूचना आहे, आम्ही आता आत्ताच भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनकडून एक उपक्रम राबवला आहे. त्यानुसार बहुतेक ATMच्या बाहेर आम्ही बॅनर लावणार आहोत की तुम्ही कशा पद्धतीने काळजी घ्यायला हवी. तर तरी पण त्या बॅनरप्रमाणे सर्वांनी काळजी घ्या आणि जेव्हा आपण कधी ATMला जाल तर आपण एकटे आत आहोत का हे पहिले बघा आणि त्याच्यानंतरच ATMचं ट्रान्झॅक्शन करा.